तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आपला ताण कमी करण्यासाठी जसे आपण खेळ, क्रीडा स्पर्धा आयोजित करतो, त्याचप्रमाणे समाजाचा ताण दूर करण्यासाठी आदर्श नागरिक घडवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ज्ञान संचय करा. समाजाचे आपण देणे लागतो याची जाणीव ठेवून जगात काय चालले आहे याची अद्ययावत माहिती मुलांना द्या, असे आवाहन माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांनी जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी तालुका क्रीडा स्पर्धांच्या बक्षीस वितरण प्रसंगी उपस्थित शिक्षक व कर्मचाऱ्यांना केले. 8 फेब्रुवारी रोजी GS हायस्कूलच्या सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर गटविकास अधिकारी NR Patil, बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता PA Patil, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, संजय पाटील, उमेश काटे, शरद सोनवणे, चंद्रकांत साळुंके, रवींद्र पाटील, राजेंद्र गवते, अशोक सोनवणे, दिलीप सोनवणे, किरण शिसोदे, ज्ञानेश्वर पाटील, प्रवीण वाडिले हजर होते. यावेळी रनिंग पुरुष विजेता अजय बोरसे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खडके, उपविजेता महेंद्र पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रणाईचे. रनिंग महिला विजेता दीपाली पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फापोरे बुद्रुक, उपविजेता रोहिणी पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कलाली. रस्सीखेच पुरुष विजेता बांधकाम विभाग, उपविजेता फापोरे बीट शिक्षण. रस्सीखेच महिला विजेता अमळगाव बीट शिक्षण, उपविजेता फापोरे बीट शिक्षण. क्रिकेट पुरुष विजेता बांधकाम विभाग, उपविजेता आरोग्य विभाग. बुद्धिबळ पुरुष गट विजेता दीपक बोरसे, बांधकाम विभाग, पंचायत समिती अमळनेर, उपविजेता संजय महाजन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांधली. बुद्धिबळ महिला गट विजेता पूनम पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खौशी. कॅरम पुरुष गट विजेता प्रमोद पाटील, गटसाधन केंद्र, पंचायत समिती अमळनेर, उपविजेता सागर नराल, प्राथमिक आरोग्य केंद्र पाचोंडा. बॅडमिंटन पुरुष गट विजेता डॉक्टर गिरीश गोसावी, आरोग्य विभाग, पंचायत समिती अमळनेर. उपविजेता डॉक्टर अतुल चौधरी, आरोग्य केंद्र शिरूर. बॅडमिंटन महिला गट विजेता मोहिनी पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा निंभोरा, तर उपविजेता आशा महाजन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारबेके. सांस्कृतिक विभाग गायन पुरुष प्रथम प्रवीण पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंगळवाडे, तर द्वितीय सोमनाथ विस्पुते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरुळ. तृतीय चंद्रकांत पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरूर. गायन महिला प्रथम योगिता साळुंके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसाळे. द्वितीय दीपाली निकुंभ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोदा. नृत्य पुरुष प्रथम सुधीर चौधरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळी, तर द्वितीय डॉक्टर कुणाल पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकू खुर्द. नृत्य महिला एकल प्रथम डॉक्टर पूजा वाघुले, आरोग्य केंद्र गांधली. समूह प्रथम महिला मंच शिक्षिका नाटिका पुरुष प्रथम योगेश कापडणे, प्राथमिक आरोग्य केंद्र मारवड यांना बक्षीस देण्यात आले. तसेच पंच परीक्षक म्हणून कैलास बाविस्कर, संजय पाटील, जयेश मासरे, जितेंद्र बाविस्कर, उमेश काटे, अतुल बोरसे, योगेश पाटील, नितीन शिंगाणे, दीपक सुरडकर, मयूर बारसकर, विवेक अहिरे, विशाल गावी, विलास मोरे, अरुण मोरे, गजानन वाल्हे, क्रीडा समन्वयक सुनील वाघ, स्पर्धा समन्वयक दत्तात्रय सोनवणे, डॉक्टर कुणाल पवार यांचाही ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी तर आभार शरद सोनवणे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.